आता नवा वाद, एवढी गुर्मी, दोन नेते एकमेकाला भिडले, महायुतीत चाललंय काय? महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून खटके उडत असताना दिसत आहेत आणि कधी शिवसेना विरोधात राष्ट्रवादी तर कधी राष्ट्रवादी विरोधात भाजप असे चित्र आहे. स्थानिक पातळीवर हे वाद होताना दिसत आहेत. अशा वेळी AMRAVATIत महायुतीला पाठिंबा देणाऱ्या रवी राणा यांनी राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदाराविरोधात हत्यार उपसलेला आहे. AMRAVATI महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच AMRAVATIत राणांविरोधात खोडके असा वाद उफाळला आहे. त्यातून आमदार रवी राणा आणि आमदार संजय खोडके यांच्यात चांगलीच जुंपली आहे. महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून खटके उडत असताना दिसत आहेत. कधी शिवसेना विरोधात राष्ट्रवादी तर कधी राष्ट्रवादी विरोधात भाजप असे चित्र आहे. स्थानिक पातळीवर हे वाद होताना दिसत आहेत. अशावेळी AMRAVATIत महायुतीला पाठिंबा देणाऱ्या रवी राणा यांनी राष्ट्रवादीच्या स्थानिक आमदारांविरोधात हत्यार उपसलेला आहे. AMRAVATI महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच AMRAVATIत राणा विरुद्ध खोडके असा वाद उफाळला आहे. त्यातून आमदार रवी राणा आणि आमदार संजय खोडके यांच्यात चांगली जुंपलेली आहे. राणा पुढे म्हणाले की मी थोडं तरी त्यांचं ऐकलं असतं तर खोडके यांचा कमीत कमी दहा हजार मतांनी पराभव झाला असता, असंही रवी राणा यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांनी एवढी गुर्मी करू नये, दादागिरी तर अजिबात करू नये असा इशारा रवी राणा यांनी दिला आहे. तीन तीन वेळा त्यांना पाडलं आहे तरीही त्यांच्यात सुधारणा झालेली नाही. ते नेहमी अहंकारात राहतात, त्यांचा अहंकार जनतेने चूर चूर केला आहे, असंही रवी राणा यावेळेस म्हणाले आहेत.
AMRAVATIचे आमदार ज्यांनी बोलले काही दिवसाआधी की युवा स्वाभिमान पार्टी जर असेल तर आम्हाला युती करायची नाही. तुम्ही लोकसभेमध्ये जर थोडं मागे गेले तर लोकसभेमध्ये त्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन काम केलं. बोर्डावर फोटो सुद्धा आपला टाकू दिला नाही आणि खुलेआम नवनीत राणाच्या विरोधात काम केलं. कशासाठी? पाडासाठी. आणि त्या ठिकाणी जेव्हा विधानसभेमध्ये अजितदादांचे कमसे कम पन्नास वेळा मला फोन आले. किती वेळा? राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेलजी यांचे पन्नास वेळा फोन आले की खोडकेंना मदत करा, AMRAVATI मतदारसंघाची आमची एक सीट उभी आहे, त्यांना मदत करा. पण आज दोन हजार मतांनी आलेला माणूस निवडून एवढा वाजत आहे, पण मी थोडासा जर त्यांचं जर ऐकलं नसतं, एक फेरफटका जर AMRAVATI मतदारसंघात मारला असता तर दहा हजार मतांनी पाडलं असतं. पण एखाद्या त्यांनी एवढी गुर्मी करू नये, तेवढी दादागिरी करू नये. माणूस जेव्हा मोठा होतो तेव्हा नम्र असला पाहिजे, लवचिक असला पाहिजे, सगळ्यांचे आभार मानले पाहिजे, सगळ्यांना विनंती केली पाहिजे. पण मी नेहमी नेहमी पाहिलं पाहिलं की तीन तीन वेळा फटकणी दिल्यानंतर सुधारले नाही.
थोडं सुधारलं पाहिजे. म्हणून मला एवढंच सांगणं आहे आपल्या माध्यमातून की जे लोक नेहमी अहंकारामध्ये राहतात त्यांचा अहंकार या जनतेने सगळ्यांनी चूरचूर केलेला आहे. आपल्याला माहित आहे नवनीत राणांच्या विरोधामध्ये ज्या लोकांनी एकत्र येऊन नेत्यांनी आपली गाठ बांधली होती की नवनीत राणाला पाळाच आहे, पण नवनीत राणाला पाळून त्यांनी काय केलं? या
खोडके सुधारले नाही असं त्यांनी म्हटलं आहे. कसं पाहता त्यांच्या वक्तव्याकडे?
रवी राणा रवी राणांनी आज मला काहीतरी सांगितल्याचं आपण सांगून राहिले, त्यांनी मला काहीतरी धमकी दिली. मला नेहमीच ते धमकी देतात आणि इलेक्शनमध्ये त्यांनी जे सांगितलं की तीन वेळ पाडल्याचं काही हरकत नाही. जनता आहे, जनताच्या मतदानावर आपण निवडून येत असतो आणि जनतेच्या मतावरच आपण पडत असतो. त्यावेळेस जनतेनं मला नाकारलं त्याबद्दल मलाही काही खंत नाही, परंतु रवी राणामध्ये एवढी ताकद नाही की तो मला पाडू शकतील. आणि त्यांनी जे दहा वेळी म्हटलं की अजितदादांनी फोन केले, अजितदादांनी उलट फोन नाही केले. अजितदादा नवनीत राणाच्या प्रचाराला ज्यावेळेस आल्या होत्या तर त्यांना आणण्याचा उद्देशच रवी राणाचा हा होता की मी त्यांना त्याच्या प्रचारामध्ये आलो पाहिजे, यासाठी त्यांनी दादाला आणलं. आणि एअरपोर्टवरून ज्यावेळेस दादा त्यांच्या कार्यक्रमाला जात होते तर हे सातत्याने अजितदादाला म्हणत होते की खोडकेंना स्टेजवर बोलवा. त्यावेळेस अजितदादांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी तुम्ही बोलावलं म्हणून मी आलो, खोडके येणार नाही यांनी मला पहिलेच सांगितलं आणि खोडकेंना मी बोलवू शकत नाही. हे त्यांच्या गाडीत जे तिसरे आपल्या AMRAVATI चे इंडस्ट्रियलिस्ट होते त्यांनी ही प्रत्यक्ष मला हकीकत सांगितली. आणि ते जे म्हणतात की दादांनी फोन केले, मला रवी राणाला सोबत घेऊन माझी मतं खराब करायचे नव्हते. रवी राणा मला मतं देऊ शकत नाही, रवी राणा ज्याच्यासोबत जाईल त्याचे मतं खराब होत असते. म्हणूनच मी पहिल्यांदाही सांगितलं मागच्या वेळेस, तर भारतीय जनता पार्टीसोबत महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये रवी राणाचा पक्ष जर असेल तर मी बी जे पी सोबत युती करणार नाही, हे मी त्याही वेळेस सांगितलं आणि आजही सांगितलं. आज.
Bureau report, S B N Marathi, Amravati.